खूप टेस्टी आणि कुरकुरीत असे सामोसा रोल तयार झालेले आहेत. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते सामोसा रोल. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिले एक वाटी मैदा घेतला, चवीनुसार मीठ टाकून घेतलं, अर्धा चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आणि चांगलं मैदा आणि तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता असं गुठळ्या हे सगळ्या फोडून घेऊन छान असं मैदा आणि तेल मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे घट्टसर असं. तर बघू शकता असं मस्त असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर एक दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर दोन उकडलेले बटाटे घेतले, साल काढून खिसून घेतलेले आहेत. तर त्यानंतर एक चमचाभर धने पावडर घालून घेतलं, अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक चमचाभर गरम मसाला, एक चमचा कश्मीरी लाल तिखट, कस्तुरी मेथी चोळून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून चांगलं मिक्स करून छान असं सारण तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता आपलं सारण तयार झालेलं आहे. त्यानंतर एक दहा मिनिटानंतर आपलं मैद्याचं पीठही चांगलं भिजलेलं आहे. आता याला चांगलं मळून घ्यायचं आहे आणि मऊ करून घेतलेलं आहे. आता पीठ मऊ झाल्यानंतर एक पोळीपाटावर ना थोडंसं मैदा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ना एक चपातीचा गोळा घ्यायचा आहे आणि छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती जास्त जाड ठेवायची नाही आहे, पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर आता इथं बघू शकता आपली मोठी अशी चपाती लाटून झालेली आहे. आता चपातीच्या भरमध्ये ना एक छोटीशी वाटी ठेवून घ्यायची आहे. तुम्हाला तुमच्याकडे जशी वाटी आहे तशी ठेवली तर चालते, पण ना जास्ती करून छोटी वाटीच ठेवा. तर त्यानंतर आता छोटी वाटी ठेवून झाल्यानंतर बघा त्याच्या बाजूने पूर्ण असं बटाट्याचं सारण पसरवून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता मी कसं पसरवून घेतलेलं आहे. आता वाटी काढून घेतलेली आहे आणि वाटीच्या साईडनंही एकसारखं असं पसरवून घेतलेलं आहे. आता मस्त असं सारण पसरवून झाल्यानंतर आता काय करायचं आहे, एक चाकू घ्यायचा आहे आपल्याला आणि भरमध्ये ना असं कट मारून घ्यायचं आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये मी कसं कट मारून घेत आहे. तर असं प्लसच्या आकाराचा कट मारून घ्यायचा आहे, बघू शकता. तर असे कट मारून मारून झालेले आहेत. तर आता ते त्याच्या साईडनं छोटे छोटे कट मारून घेते. तर मला असं ना खूप मोठे मोठे से कट वाटत होते, त्याच्यामुळं मी अजून त्याच्यामध्ये अजून थोडंसं कट मारून घेतलेलं आहे. मस्त असं कट मारून झालेले आहेत. तर आता काय करायचं, बाहेरच्या साईडमधून आतच्या साईडमध्ये असं रोल करत आणायचं आहे. तर दोन्ही बोटाच्या साहाय्यानं असं रोल करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता समोसा रोलचा असा शेप किती मस्त झालेला आहे. तर याचप्रमाणे मी सगळे रोल करून घेते आहे.
तर खूप छान आणि मस्त होतात आणि अगदी पाच मिनिटामध्ये तयार होतात बघा. तर आता सगळे रोल करून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये छान असे रोल तयार झाले आहेत. आता कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवर. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर आता इथं तेल गरम झाल्यानंतर बघा एक एक करून मी सामोसा रोल सोडून घेते. माझी कढई छोटी असल्यामुळे ना याच्यामध्ये मी एक पाच ते सहाच रोल सोडून घेणार आहे. तुम्ही तुमची कढई जरा मोठी असेल तर तुम्ही जास्तही सोडू शकता, पण माझी कढई छोटी असल्यामुळे मी थोडेच सोडून घेतले. आणि छान असं वरून तेल मारून घ्यायचं आणि चांगले तळून घ्यायचे आहेत. तर गॅस मोठा करायचा नाही आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे, कारण ना मोठ्या गॅसनं काय होतं, आतून सामोसा रोल क कच्चे राहतात आणि वरून लालसर होतात, त्याच्यामुळं ना ते चांगले वाटत नाहीत आणि ना शिजले बी जात नाहीत. मीडियम गॅसवर चांगलं असं क्रिस्पी होईपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असे आपले रोल तळलेले आहेत आणि कलर तर बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. असंच तळून घ्यायचं आहे, कमी गॅसवर छान असे तयार होतात बघा. तर मस्त असे आपले सामोसा रोल तळलेले आहेत. आता याला मी काढून घेतलेला आहे. तर याचप्रमाणे सगळे रोल मी तळून घेते आहे, बघू शकता. तर लहान मुलांना असं नवीन नवीन काहीतरी बनवून दिलं ना आवडीनं खातात बघा. आणि हे सामोसा रोल ना फक्त एक दहा मिनिटामध्ये तयार होतात, वेळ लागत नाही काही नाही आणि खूप काही झंझट पण नसतं. तर असं एकदम साधं सिंपलमध्ये बनतात बघा. तर मस्त असे आपले सामोसा रोल तयार झालेले आहेत. तर आता हे मस्त असे तळून घेतलेले आहेत, बघू शकता छान असे एकदम बघितल्यावरच तोंडाला पाणी सुटेल असे सामोसा रोल तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि टेस्टी असे. तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर आमच्या दादाला तर असं काहीतरी वेगळ्या वेगळ्या रेसिप्या बनवल्या की त्याला खूप आवडतात आणि तो आवडीनं खातो पण. तर या समोसा रोलला ना तुम्ही केचपसोबत खाऊ शकता, खूप छान आणि टेस्टी लागतात. तर एकदम क्रिस्पी असे सामोसा रोल आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मग भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.